Start small when you are thinking of your diet.
हं.
जर मला दिसतंय की मी आठवड्यातनं 3 वेळा बाहेरनं मागवतेय जेवण, जे मला माहितीये की मी म्हणजे नाही आहे चांगलं माझ्यासाठी, ठीक आहे.
हं. हं.
एक दुसरा माइंडसेट कसा असतो की ऑल ऑर नथिंग, की मी आयदर एकदम करेक्टच जेवणार आहे, की हेल्दीच जेवणार आहे, किंवा मग मी काहीही विचार न करता मग मी बिर्याणी पण मागवणार आहे, चिकन लॉलीपॉप पण मागवणार आहे, डेझर्ट पण मागवणार आहे आणि जिलबी रबडी पण मागवणार आहे.
बरोबर. विचारच करणार नाही. <chuckles> हं.
हा माइंडसेट बदलला पाहिजे.
बरोबर.
मध्य गाठता येतो.
Moderation.
Everyone can work on moderation.
Correct.
आणि तुम्ही सुरुवात ही छोटी करा.
हं.
3 वेळा ऑर्डर जर करताय तर ते 3 वेळाच ऑर्डर करा, ठीक आहे, पण त्यातले कमीत कमी 2 वेळा जरा बरी गोष्ट ऑर्डर करा.
बरं करा ऑर्डर.
हेल्दी ऑप्शन पण आहेत.
हो.
तुम्ही त्या वाटेला जर जात नसाल तर तो प्रॉब्लेम आहे, पण बदल जो आहे तो करायचा आहे.
बरोबर.
तर मग अचानक मग नाही, मग मी ऑर्डर नाहीच करणार आणि मग मी आता घरीच बनवणार असं करू नका.
हं. <chuckles>